तर भारतीय संघ जिंकताच कोच Amol Muzumdarही रडताना दिसले. Amol Muzumdar सुद्धा हा क्षण पाहताच भावूक झाले. हा ऐतिहासिक क्षण याआधी 2005 आणि 2017ला सुद्धा मिळणं शक्य होतं, मात्र तो क्षण त्यावेळेला अनुभवता आला नाही. भारतीय महिला टीम त्यावेळेला जिंकू शकली नाही, मात्र 2025ला हा क्षण अनुभवण्याची संधी मिळाली. त्याबद्दल Amol Muzumdar यांनीही महिला संघाचे आभार मानलेत, कौतुक केलं आणि हा क्षण अनुभवत असताना त्यांनाही रडू कोसळलं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.